तर आता मी घेणार आहे बॅग भरायला थोड्या वेळाने. थोडंसं जेवण वगैरे झालं आहे, आता वॉकिंग करते. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर Finally आज जायची वेळ आलेली आहे, म्हणजे बॅग वगैरे भरायची वेळ आलेली आहे. तर बघूया आता काय होतं पुढे, सांगतेच मी तुम्हाला. तर इथे सकाळी सकाळी मम्मी सगळं जेवण वगैरे आवरल्यानंतर इथे नारळी वड्याची तयारी करत होती. खोबरं किसून ठेवलेलं आहे, साखर वगैरे काढून ठेवली आणि हा बटाटा आता ह्याचं काय करणार आहे मम्मी ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. तर वाजले होते दुपारचे 12 वाजून गेले होते आणि आम्हाला दोघींना पण लवकर भूक लागली होती, कारण आम्ही सकाळ सकाळी काही खाल्लं नव्हतं. डायरेक्ट आम्ही दुपारचंच जेवलो. तर इथे 11:45 वाजत आले होते. मला तर खूप भूक लागली होती, मला तर काही कंट्रोल होत नाही, मम्मी कंट्रोल करते, पण मम्मीला म्हटलं चल आपण जेवायला घेऊयात. आणि बाहेर पण आज ऊनच पडलं होतं, कपडे वगैरे सगळे बाहेर वाळत घातले होते आणि वातावरण छान झालं होतं घरामध्ये. आणि दुपारची वेळ कधी निघून जाते कळतच नाही. गेले 2-3 दिवस आम्हा दोघींना पण जेवायला दुपारचं खूप लेट होत होता. तर आज आवरलं होतं तर म्हटलं चल आज लवकर जेवूया, म्हणजे कसं लवकर दुपारचं एक पॉवर नॅप घ्यायला पण वेळ मिळतो, म्हणजे झोपायला वगैरे. तर आज होती काल रात्रीची पनीरची भाजी, दोडक्याची भाजी होती आणि आज सकाळी माझ्या भावाला पप्पांना टिफिनला बनवलेली शेपूची भाजी आणि बटाट्याची भाजी. सो सकाळीचा बेत होता, भरपूर साऱ्या भाज्या होत्या. मग आम्ही दोघींनी पण जेवण केलं. दुपारचं TV बघत बघत जेवण करायची ना ही माझी आवडीची गोष्ट आहे. त्यानंतर जेवण वगैरे झालं आणि एक मोठं फुलपाखरू आलं होतं आमच्या घरामध्ये. मला तर वाटलं की खूपच मोठा किडा भुंगा वगैरे आहे, तर नाही, हे साधं सुधं सिंपल आणि बिचारं गरीब बिचारं फुलपाखरू होतं. तर ते आमच्या घरामध्ये मस्त असं वावरत होतं इकडून तिकडे, छान वाटलं. आणि परत ते खिडकीतनं बाहेर गेलं. तर आता मी घेणार आहे बॅग भरायला थोड्या वेळाने. थोडंसं जेवण वगैरे झालं आहे, आता वॉकिंग करते आहे. एकच वाजला आहे, दुपारची वेळ पटकन निघून जाते, काही समजतच नाही कधी म्हणजे टाईम कसा आणि कधी निघून जातो ते. तर वारा पण छान सुटला आहे. तर जेवण झाल्यानंतर मम्मीने नारळी वडी बनवायला घेतल्या. पहिल्यांदा किसून घेतलेलं खोबरं जे होतं ते कढईमध्ये टाकून फ्राय करून घेतलं, शॅलो फ्राय असं मस्त. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पिठी साखर टाकली आणि एक मोठा उकडलेला बटाटा किसून त्याच्यामध्ये टाकला. आता हे सगळं तिन्ही जण जे मिश्रण आहे ते मस्त एकजीव होईपर्यंत असं फ्राय करत राहिली. आणि आता हे मिक्स करताना ना ह्याच्यामध्ये तुम्ही मिल्क पावडर टाकू शकता, बीटरूट टाकू शकता, दूध वगैरे पण टाकू शकता त्याच्यामध्ये. तर पण आम्ही काही एवढं जास्त टाकलं नाही, कारण सिंपल, साधी सिंपलच छान वाटते, पण जास्त एकदम टेस्टसाठी किंवा फ्लेवरसाठी हे सर्व तुम्ही टाकू शकता, बीटरूट वगैरे. आणि पूर्ण त्याचा असा गोळा होईपर्यंत त्याला परतत राहायचं आणि कुठेच कढई सोडून जायचं नाही, कारण मिश्रण जे आहे ना ते करपण्याची शक्यता असते त्यामुळे. आणि मग ते छान मिक्स झालं ना की ताटाला पहिल्यांदाच आधी तूप लावून ठेवायचं, पूर्वतयारी करून ठेवायची आणि ते गरमागरम मिश्रण जे आहे ते ताटामध्ये थापून घ्यायचं. गरम असतं त्यामुळे भाजू शकतं, त्यामुळे वाटी घेतली मम्मीने इथे आणि वाटीने असं थापलं, प्लेन थापलं, म्हणजे त्याच्यावर छान अशा वड्या पडतात आणि मस्त म्हणजे आकार पण येतो वडीला, नारळी वडीला. आमच्याकडे नारळाची झाडंच आहेत स्वतःची, त्यामुळे मम्मी कधी पण नारळी वडी बनवते आणि आमच्या घरात सगळ्यांनाच नारळी वडी खूप जास्त आवडते. मलासुद्धा लहानपणापासून आवडते, आता माझ्या भावाला पण आवडते आणि मम्मीला तर आवडतेच आवडते. आणि त्यात जावयाने पण बनवून आणायला सांगितली, त्यामुळे त्यांच्यासाठी तर स्पेशल इथे बनते. नारळी वडी बनवून झालीच होती इथे. त्यानंतर लगेचच पप्पा आणि माझे भाऊ दोघं पण आले आणि संध्याकाळची माझ्या भावाला ना 2-3 दिवस झाले तो म्हणत होता की भेळ करूया, भेळ करूया म्हणून, आणि कोणत्या ना कोणत्या कारणामुळे स्कीपच होत होता प्रोग्रामचा, भेळीचा स्पेशल भेळीचा जो बेत होता तो. Finally आज मग त्याला मुहूर्त लागला. इथे मम्मीने कांदा टोमॅटो कापला आणि चुरमुरे टाकून मस्त भेळ वगैरे तयार केली, मिरची वगैरे. आणि जो सॉस होता ना तो मम्मीने घरीच बनवली होता. सॉस नाही म्हणता येणार त्याला, त्याला खजूर, गूळ आणि चिंचेची चटणी, म्हणजे आंबट गोड जी चटणी असते ना सॉससारखी, तर तशी चटणी ती मम्मीने घरीच बनवली होती परवा. त्याचा व्हिडिओ काही मी बनवला नाही. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे भेळ वगैरे तयार केली आणि इथे माझा भाऊ मला म्हणत होता की ते दुकानदारवाले करतात ना, म्हणजे भेळवाले वगैरे, तर तसं गमेला हातात घे आणि तसं चमच्याने मिक्स कर. तर मी म्हटलं बघते ट्राय करून, आणि इथे मी ट्राय केलं तर ते काय मला एवढं जमलं नाही. आपलं थोडी ना दुकान आहे भेळीचं वगैरे नाही का, पाणीपुरी भेळपुरीचं वगैरे, त्यांना कशी प्रॅक्टिस झालेली असते त्यामुळे त्यांना ते जमतं पटकन. तर इथे गमेला पण मोठं होतं, म्हणजे जे ज्याच्यामध्ये भेळ घेतली ते भांडं मोठं होतं, त्यामुळे मला ते काही एवढं जमलं नाही. पण ॲक्टिंग करायला सांगितली होती त्याने मला. त्याचं असंच असतं, त्याला म्हणजे प्रॉपर ते असं भेळवाले कसे असतात अशी मिक्स करतो म्हणत होता मला. शेवटी मग इथे भेळ वगैरे तयार झाली, कोथिंबीर टाकली, त्याच्यामध्ये बारीक शेव पण टाकली फरसाणसोबत, मस्त असा सॉस वगैरे टाकला आणि मग आम्ही सगळ्यांनी भेळ एन्जॉय केली. जे 7:30 आम्ही आता जस्ट टेरेसवरून खाली आलो. आता मी घेते बॅग भरायला माझी. Finally इथे न राहून मी बॅग भरायला घेतली. म्हणजे बॅग सगळ्यात मुश्किल काम वाटतं मला हे बॅग भरणं. उपसायला काय नाही वाटत, पण बॅग भरणं म्हणजे व्यवस्थित. मला आजपर्यंत मी जेव्हा बाहेर राहिले ना तेव्हा मम्मीच माझी बॅग भरायची आणि त्याच्यानंतर मग कुठे गावाला जायला निघालो तर माझे मिस्टर बॅग भरतात. तर आता मग माझं काही जास्त साहित्य नव्हतं, पण साड्या वगैरेच होत्या, त्याच्यामुळे मग म्हटलं चला पटकन भरून टाकूया, म्हणजे कसं उद्या परवा तिकीट बुक केलं की मग पटकन म्हणजे त्या त्या टायमिंगला घाई गडबड होणार नाही. आणि जे काही मम्मी एक्स्ट्रा साहित्य देणार होती ते पण तिला म्हटलं की आता नको देऊ, मी दिवाळीला तसं पण येणारच आहे, तेव्हा मग दे. तर इथे फायनली माझी बॅग वगैरे भरून झाली दिवसाच्या शेवटी. तर चला बघूया आता उद्या परवा कधी जायचं होतं आहे ते. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.